चंदू मामा सुद्धा या पत्रकार परिषदेला.
चंदू मामा सुद्धा या पत्रकार परिषदेला.
ऐक ना, आता लोहितचा मिळतो तुला, लोहितचा. अरे हो, ऑडिओ तर लोचा झाला इकडे. माझा ऑडिओ मिळतो, माझा ऑडिओ माझा ऑडिओ मिळतोय का? रोहितचा चालू आहे बघ ना.
झालं का?
ऐक ना, रोहितचा टी शर्ट मिळतो तुला, रोहितचा टी शर्ट मिळतोय. व्हेरी गुड, चल.
सर्व ऐकू येत नाही, आवाज जास्त आहे.
मी विनंती करतो संजयजी राऊत साहेबांना.
सर्व पत्रकार बंधूंचं स्वागत. ज्या संख्येनं आपण सर्व इथे उपस्थित आहात आणि आपल्यातला उत्साह जो दिसतोय ते पाहता एक गोष्ट नक्की आहे की आजचा दिवस महाराष्ट्रासाठी ऐतिहासिक आहे.
सकाळी मी कोणाला तरी सांगितलं की आजच्या दिवसाचं महत्त्व काय आहे. संयुक्त महाराष्ट्राच्या लढ्यानंतर जो संयुक्त महाराष्ट्राचा मंगल कलश महाराष्ट्रामध्ये आला तो मराठी ऐक्याचा मंगल कलश होता. आणि आज पुन्हा एकदा हा मराठी ऐक्याचा मंगल कलश घेऊन सन्माननीय Uddhav Thackeray आणि सन्माननीय raj thakary आपल्या समोर आलेले आहेत. तोच आनंदाचा क्षण आज महाराष्ट्राच्या जीवनामध्ये आलेला आहे. मी अजिबात यापुढे काही बोलणार नाही. हाच मंगल कलश Mumbai सह अनेक महानगरपालिकामध्ये विजयी भगवा ध्वज फडकवल्याशिवाय राहणार नाही. आणि या महाराष्ट्राला फक्त ठाकरेच नेतृत्व देऊ शकतात आणि महाराष्ट्र ठाकरेंच्याच मागे जाईल हे सांगणारी आजची पत्रकार परिषद आणि आजचा दिवस आहे. मी यापुढला सूत्र ही माननीय Uddhav Thackeray आणि माननीय raj thakary यांच्याकडे देतो.
बघा, एवढं आमचं एकमत झालेलं आहे. सर्वांचं स्वागत करतोय. आणि आत्ता संजय राऊत यांनी संयुक्त महाराष्ट्राच्या लढ्याची आठवण करून दिली. तो जो मंगल कलश आणला गेला तो काही सत्यनारायणाच्या पूजेसारखा आणला गेला नाही, त्याच्या मागे खूप मोठा संघर्ष झालेला आहे. एकशे पाच, एकशे सात किंवा त्याहूनही जास्त मराठी माणसांनी बलिदान देऊन Mumbai महाराष्ट्राला मिळवून दिली आणि त्याची आठवण आज होणं स्वाभाविक आहे, कारण आम्ही आज दोघंही इथे बसलेलो आहोत ठाकरे बंधू. आमच्या दोघांचेही आजोबा प्रबोधनकार हे संयुक्त महाराष्ट्राच्या लढ्यामध्ये पहिल्या पाच सेनापतींमधले एक सेनापती, त्यांच्यासोबत माझे वडील म्हणजे शिवसेना प्रमुख हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे, राजचे वडील म्हणजे माझे काका श्रीकांतजी ठाकरे, म्हणजे अख्खं ठाकरे घराणं त्यावेळेला Mumbai साठी संघर्ष करत होता. त्याच्यानंतरचा इतिहास मी काही आता तुम्हाला सांगत बसत नाही.
पण Mumbai महाराष्ट्राने मिळवल्यानंतर मुंबईमध्येच मराठी माणसाच्या उरावरती उपरे नाचायला लागले आणि त्यावेळेला न्याय हक्कासाठी शिवसेना प्रमुखांना शिवसेनेला जन्म द्यावा लागला. साधारणतः साठ पासष्ट वर्ष आता होतील, पुढच्या वर्षी शिवसेनेला साठ वर्ष होतील. इतकी वर्ष व्यवस्थित गेली आणि आज परत आपण पाहतो आहोत की मुंबईचे लचके, मुंबईच्या चिंधड्या उडवायच्या हे मनसुबे त्यावेळेला ज्यांना Mumbai पाहिजे होती त्यांचेच प्रतिनिधी जे वरती दोघं जण नका, हाच एक संदेश मी आमच्या आज दोघांच्या युतीच्या निमित्ताने संपूर्ण महाराष्ट्राला देतो आहे. आणि मला खात्री आहे की मराठी माणूस हा सहसा कोणाच्या वाटेला जात नाही, पण त्याच्या वाटेला जर का कोणी आलाच तर त्याला परत जाऊ देत नाही. मी सगळ्यांना परत मनापासून धन्यवाद देतो. आणि राज,
आणि मी मुद्दामून आठवण करून देतो त्या गोष्टींची. आणि त्या मुलाखतीमध्ये मी असं म्हटलं होतं की कुठल्याही वादापेक्षा आणि भांडणापेक्षा महाराष्ट्र मोठा आहे. आणि मला असं वाटतं तिथून त्या आज आम्ही उमेदवारी दिली जाईल, ती कधी भरायची केव्हा भरायची ते आपल्याला कळवलं जाईल. आज फक्त आपल्यासमोर एकच गोष्ट मी आपल्याला सांगू इच्छितो की बरेच दिवस ज्याची प्रतीक्षा महाराष्ट्र करत होता ती शिवसेना आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची युती झाली हे आज आम्ही आपल्याला जाहीर करत आहोत. धन्यवाद.
आकड्याचा खेळ संपला ते बरं झालं.
नाही, आकड आकड्यांचा खेळ आता सांगायचंच नाही.
किंवा नऊ महानगरपालिका.
अजून अजून बाकीच्या महापालिकांमध्ये सुद्धा कालपर्यंत युती झालेली, जशी नाशिकमध्ये झालेली आहे, बाकीच्या ज्या महापालिका आहेत त्यांची सुद्धा त्यांच्या तिथल्याही युतीवरती आज उद्याच शिक्कामोर्तब होईल. त्यांच्यावरती प्रतिक्रिया देण्याच्या तरी पातळीचे राहिलेत का ते? त्यांना त्यांच्या पक्षात सुद्धा कोण विचारत नाही. जाऊ दे.
मला असं वाटतं की उत्तर देवांना द्यावीत, दानवांना नाहीत.
Mumbai चा महापौर मराठी होणार आणि तो आमचाच होणार. मला असं वाटतं की एक मुख्यमंत्र्यांचा व्हिडिओ पण फिरतोय ज्याच्यामध्ये ते अल्लाह हाफिज असं म्हणलेत, बरोबर ना? तर या गोष्टी त्यांनी सांगू नयेत. माझ्याकडे खूप व्हिडिओज आहेत हं. <laughs> काय ते ते काय बोलतात त्याच्यावरती माझे व्हिडिओ तयार असतील.
सेना भवन समोर बॅनर लागलाय, बटोगे तो पिटोगे, उत्तर भारतीयांसाठी, उत्तर भारतीय बटोगे तो पिटोगे.
काय म्हणायचं त्याच्यावरती? सगळ्यावर कसं बोलायचं रे? मला असं वाटतं आज Mumbai चं मी तुमच्यासमोर आम्ही जाहीर करत आहोत आणि बाकीच्या जशा जशा होतील तशा तुम्हाला सांग कळवलं जातील.
पक्ष सोडून गेलेले परत आले तर त्यांना घेणार का? पक्ष सोडून गेलेल्यांना परत प्रवेश देणार का?
<clears throat> मग कोण गेलेत?
मनसे किंवा शिवसेनेमधून जे पदाधिकारी कार्यकर्ते बाहेर गेले आहेत त्यांना आता युती झाल्यानंतर.
येऊ तर देत पहिलं. हे जरतर वरतीच खूप असतं सगळं.
पवार साहेबांसोबत तुमचं काही बोलणं झालंय का Mumbai किंवा इतर?